नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नक्की माही आणि रमा वेगवेगळ्या आहे का या गोष्टीची खात्री करून घेण्यासाठी नीलने मात्र आता माहीला बाहेर भेटायला बोलवलेलं असतं. त्यानंतर मात्र आता हे नाटक किती दिवस चालणार असं तो विचारतो, तेव्हा ती म्हणते थोड्याच दिवस आता, मग लवकरच हे सगळं संपूया. त्यानंतर आता माही निघणारच असते तर एकमेकांना ते दोघं मिठी मारतात आणि त्यानंतर माही तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता साईराज रमावर होणारा हल्ला थांबवतो आणि आता तो गुंडांना खूप मारतो. त्यानंतर मात्र गुंड तिथून पळून जातात आणि आता जाताना साईराज म्हणतो ती ओढणी पण इकडं द्यायची आणि ओढणीसुद्धा घेतो. त्यानंतर ती ओढणी रमाला देतो आणि तिला सांगू लागतो, मी तुम्हाला सांगितलं होतं ना घराच्या बाहेर पडू नका, तुम्ही का ऐकत नाही बरं? आता तुम्हाला काय झालं असतं तर मग मी काय केलं असतं? स्वतःला स्वतःची नजर देऊ शकलो नसतो, आरशात बघू शकलो नसतो, असं मात्र आता तो रमाला बजावतो. तेव्हा रमाला मात्र तिची चूक कळते आणि ती आता साईराजला सॉरी म्हणते, त्याची माफी मागते. दुसरीकडे मात्र आता रमा घरात आल्यानंतर आता तिला एका ड्रेसला बघत असते ती तिच्या, तेव्हा मात्र ती मनाशी विचार करते की खरंच साईराज किती चांगला मुलगा आहे, तो माझी मदतही करतो आहे आणि माझा भूतकाळ शोधायला सुद्धा माझी मदत करतो आहे, असं म्हणून साईराज चांगला मुलगा आहे असा ती विचार करत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इथे मात्र आता साईराजच्या गाडीमध्ये रमा बसलेली असते आणि तिला सीट बेल्ट ओपन करता येत नसतो, त्यामुळे तिची चिडचिड होते. दुसरीकडे मात्र तिथे अक्षय येत असतो आणि अक्षय गाडी पार्क करून तो जेव्हा बाहेर येतो तेव्हा मात्र रमाची ओढणी ओढून आता अक्षयच्या चेहऱ्यावर येते. त्यानंतर अक्षय मात्र ती ओढणी बाजूला करतो, परंतु आता पुन्हा त्याला तिथे रमा असल्याचा भास होतो आणि आता इकडे रमा मात्र आपली तिथून सुटका करण्याचा प्रयत्न करत असते, कारण की तिला सीट बेल्ट खोलता येत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.